हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड पहाट नवी कर तू. लढर तू लढर तू लढर तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईस आपला हा न्यू ब्लॉग आहे आणि गाईस आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि हा आपला विलेजमधला लास्ट डे आहे. तर चला मग गाईस ब्लॉगला कंटिन्यू करा. हा बघा साहिल दादा छत्रीच्या वाटी तोंड लपवत जातो आहे बघा. तर गाईस आज आपल्या इकडे लावणी आहे. तर आज तुम्हाला दाखवणार आहे की म्हणजे कोकणामध्ये लावणी कशी होते. तर चला मग गाईस ब्लॉगला कंटिन्यू करा, भेटूया ब्लॉगमध्ये. तर हे बघा गाईस, हे आम्ही आता जोत मागवलं आहे, दुसऱ्यांचं जोत आहे गाईस. तर इतकी मळी झाली आहे, म्हणजे प्रॉपर नाही झाली अजून, चिखल नाही झाला, नॉर्मल चिखल आहे. हे बघा गाईस, अजून ही मळी बाकी आहे, अजून पाच मळ्या बाकी आहेत. तर थोड्या वेळाने गाईस मी पण जोत पकडतो. वहिनी तर हे बघा गाईस, आता ही पण मळी आता लावत आहेत.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
अजून तिकडची मळीसुद्धा बाकी आहे गाईस, अजून दोन मळ्या बाकी आहेत, एक मोठी मळी आहे.
हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको, तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच तुला तुझीच साथ शोधून तू वाट चाले
तर हे बघा गाईस, आता ते नागर चालवत आहेत.
दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
तो गाईस हे पकडलंय ना, त्याला नागर बोलतात. काय काय लावलं आता त्याला, काय बोललं, बारीक व्हायला.
फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपन गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा.
तर गाईस बघा अशी नांगरिंग करतात,
हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा.
नांगरणी. पाटील जोत पकड, अरे शेतकरी पकड ना.
रात नशिबाला
पाटील झाला म्हणजे जोत नाही पकडणार.
पुनवेची गाठ पदराला, मनाशी जागड खचून जाऊ नको, येईल तुझ्या ही आभाळ माघार घेऊ नको, उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको.
तर हे बघा गाईस, हे आता खत पेरतायत. काका हे काय आहे, हे काय आहे?
साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गझल काळजी रे देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
तर काही चिखल झाल्यावरती असं खत टाकतात. बघा आमची गुड्डी कशी पेंड्या धुते. आता गाईस हे आम्ही एक एक आता तिकडे लावणार आहे. तर हे बघा गाईस, आता आम्ही लावणी लावतोय.
इलाज नाही आहे. एक आलं पाहिजे आणि एक काडी आहे.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी.
हेच ना एक काडी, एक काडी होईल ना, पाखरं लावलेली आहे ती.
फोटो पण काढ.
नवीन बियाणं आहे.
असं वागताना फोटो काय
लाईनीत नाही लावायचं. दोन फुलं लावायचं.
लाईनीत नाही लावायचं. गाईस, हा बघा आमचा गावातला पोलीस पाटील आणि बसून आहे ते बघा तिकडे. आम्ही नागर वगैरे पकडतोय पण हा पकडत नाही. बघा ह्याला. चल साहिल ब्रो,
अरे गप रे, किती व्हिडिओ टाकशील?
चल ना, चल शेतात चल. मग साहिलला शर्यतीला जायचंय की नाही का?
नाही.
गाईस, आज ना आमच्या इथे शर्यत आहे, म्हणजे थोडं लांब आहे दुसऱ्या गावात. तर ह्याला बोलतोय चल भावा शर्यतीला, तर नको नको नाटकं करतोय गाईस. हा बघा ह्याचा नीट चेहरा बघा, हा पोलीस पाटील आहे. काय पण काम असेल ना आपल्या गावातलं तर भाईला सांगा, ठीक आहे. नीट बघा चेहरा.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते.
ईज थै थै नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते.
मारू नको. सदाशिव हकारतो बैलाच्या जोडीला,
हळू हळू हळू. मारू नको, मारू नको, बस झालं.
ओटी बांधून पोटाला.
सरीवर सरी येती माती नाती धुती होते, कस्तुरीच्या सुवासान भूल जीवाला पडते.
<laughs> त्याला माहित.
जीवाला पडते वाट राघूची पाहते,
राघू तिफन हाणतो मैना वाटुली पाहते.
नको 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 नको.
तिफन
पण चालते.
गाईस, हे बघा आमची गुड्डी आता जोत पकडली. हाकाव गुडल्या.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलांचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
सावकाश घ्या.
चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
वासरा वडून डाव्या हाताने, डाव्या हातावर, डावा डावात.
तर गाईस, हे बघा, पाईप कमी पडला म्हणून बाबाने बघा कसा जुगाड केला, एकदम मस्त जुगाड जुगाड. हे बघा, अजून जुगाड करतायत. हा बघा गाईस, पाईप बघा तुम्ही. बाय. तर गाईस, आता चाललो मुंबईला. खूप दिवस राहिलो आता गावी गाईस. हा, हो हो, पाठवतो पाठवतो. हा, चल बाय, चल.